नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून स्वागत आहे. अमावस्या माता, काळोखातून प्रकट झालेली शक्ती. खूप वर्षापूर्वी विदर्भातील एका लहानशा गावात भीषण दुष्काळ पडला होता. पाण्याच्या धारेसाठी लोक डोळे लावून बसले होते. शेतं कोरडी, विहिरी सुकलेल्या आणि मंदिरात घंटानादही थांबलेला. गावातली एक म्हातारी विधवा मैना नेहमी एका तुपाच्या दिव्याला हात जोडत बसायची आणि म्हणायची, अंधार कितीही असला तरी एक दीप उजेड देतो. त्या वर्षी श्रावण अमावस्या आली. गावकऱ्यांनी काही पूजा केली नाही, कारण कोणीच आशावादी नव्हतं. मात्र मैना तिचा दीप घेऊन गावाच्या बाहेर असलेल्या नदीकाठी गेली. आकाशात चंद्र नव्हता, जमीन काळसर पडली होती आणि एक थंड वारा अंगावरून जात होता. ती नदीकाठी बसून राहिली. आई देवी, कुणीही, मी आज काही मागणार नाही. फक्त जर तुला अस्तित्वात असशील तर एक चिन्ह दे. ती रात्रभर बसून राहिली. डोळे मिटलेले, ओठावर मंद जप. सकाळ झाली. आकाशात सूर्यप्रकाश नव्हता, पण नदीचं पाणी हळूवार वाहू लागलं. जणू काही एक अज्ञात शक्ती तिथे उभं राहून तिला आशीर्वाद देत होती. गावात लोक धावत आले. त्यांना वाटलं चमत्कार झाला. तेव्हा एका वृद्ध स्त्रीचं आगमन झालं. केस पांढरे, तेजस्वी चेहरा आणि डोळ्यात शांत प्रकाश. ती म्हणाली, मी अमावस माता आहे. मी अंधारातून जन्मते, संकटातून प्रकट होते. जेव्हा शेवट वाटतो, तेव्हा माझी सुरुवात होते. गावकरी तिच्या पायावर पडले. मैनाच्या डोळ्यात अश्रू. तिला समजलं, तिचा जप ऐकला गेला होता. त्या दिवसापासून त्या ठिकाणी अमावस माता मंदिर बांधण्यात आलं. तिथे प्रत्येक अमावस्येला दीप लावला जातो, तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि स्त्रिया विशेष प्रार्थना करतात. अमावस माता म्हणजे अंधारातली आशा. ती कुणाला जबरदस्तीने काही देत नाही, पण ज्यांचं मन पवित्र, श्रद्धा, प्रामाणिक, त्यांच्यावर तिचा अनुग्रह नक्की असतो. ती केवळ रूप नाही तर भावना आहे. कधी एखाद्या आईच्या जपात, कधी विधवेच्या दिव्यात, कधी एखाद्याच्या अनाथाच्या प्रार्थनात ती असते. आजही जेव्हा अमावस्येच्या रात्री अंधार घनदाट होतो, तेव्हा कुठेतरी एखादी मैना एका तुपाच्या दिव्याला हात जोडते आणि म्हणते, आई, तुझा एक दीप पुरेसा आहे अंधार संपवायला. ओम अमावस माते की जय. जर ही तुम्हाला गोष्ट थोडी जरी आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.